आज आपण anumadhu kitchen मध्ये लाल भोपळ्याच्या खमंग tikhat purya किंवा तिखट घारगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. लाल भोपळा हा अतिशय पौष्टिक आहे, पण त्याची भाजी सर्वांनाच आवडते असं नाही. पण अशा tikhat purya बनवल्या तर मोठेच काय, लहान मुलंही अगदी आवडीने खातील. ह्या पुऱ्या तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता. 4 ते 5 दिवस सहज टिकतात आणि बनवायलाही एकदम सोप्या आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. लाल भोपळ्याच्या tikhat purya बनवण्यासाठी इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतला आहे. भोपळ्याच्या बिया व साल काढून अशा पद्धतीने भोपळा किसून घ्यायचा. आता आपण एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 चमचे धने आणि 1 चमचा जिरे घालून हे जाडसर वाटून घ्यायचे. हे पहा याप्रमाणे. आता एका बाउलमध्ये घेऊया भोपळ्याचा किस. तर पाव किलो भोपळा होता, कपने मोजलं तर 1.5 कप भोपळ्याचा किस भरला आहे. घरातील एखाद्या कप किंवा वाटीने हे प्रमाण मोजून घेऊ शकता. आता यामध्ये मगाशी केलेलं वाटण घालायचं. या वाटणामुळे खूप छान खमंग चव येते पुऱ्यांना. 1 चमचा तीळ, 1 चमचा कस्तुरी मेथी हाताने अशी क्रश करायची. अर्धा चमचा ओवा, ओवाही हाताने क्रश करून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट थोडं कमीच घालायचं कारण आपण यात हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. चवीनुसार मीठ घालून हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता यात मावेल इतकं गव्हाचं पीठ घालायचं. तर इथे 1.5 कप भोपळ्याचा किस होता, तर त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ पुरेसं होतं. आता हे पीठ घट्टसर मळून घ्यायचंय. अगदी गरज वाटली तरच 1-2 चमचे पाणी घालायचं, नाहीतर पाणी घालायचं नाही, कारण भोपळ्यालाही पाणी सुटतं. तर पहा इथे मी पीठ मळून घेतलंय. आता यावर 1 चमचा तेल घालून पीठ चांगलं एकदा मळून घेऊ. आता लगेचच या पिठाच्या tikhat purya बनवूया. हे पीठ झाकून ठेवायची गरज नाही. आता तुम्हाला puri ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे छोटे छोटे पिठाचे गोळे करून घ्यायचे आणि puri लाटून घ्यायची. puri लाटताना गव्हाचं सुकं पीठ वापरायचं, कारण आपण भोपळा शिजवून घेतला नाही, त्यामुळे या पुऱ्या एकदम गोल होत नाही. तर पहा जास्त जाड नाही किंवा जास्त पातळही नाही, अशी puri लाटून घ्यायची. आता puri तळून घेऊ. त्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं. मध्यम ते फुल गॅसवर या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. झाऱ्याने अशी puri प्रेस करायची म्हणजे एकदम मस्त टम्म फुगते.
छान खुसखुशीत होतात या पुऱ्या. लाल भोपळ्याचे गोड घारगे तर आपण नेहमीच बनवतो, पण एकदा अशा प्रकारे तिखट पुऱ्या बनवून पहा, एकदम मस्त खमंग चविष्ट लागतात. बनवायलाही सोप्या आहेत, अगदी झटपट तयार होतात, तसेच पौष्टिकही आहेत. मुलांच्या डब्यालाही देऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता. 4 ते 5 दिवस सहज टिकतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.